आलं अद्रकीमध्ये तिसरा आणि चौथा महिना हा पण खूप महत्त्वाचा आहे. जसं की पहिले 2 महिने महत्त्वाचे असतात, तसं तिसरा चौथा महिना हा खूप महत्त्वाचा असतो. कारण का तिसऱ्या चौथ्यामध्ये दोन गोष्टी होत असतात. एकतर आपली आल्याचे फुटवे चांगले होत असतात आणि फुटव्याबरोबर पॅरलल खाली आलं अद्रक बनायला लागते. जे काही नवीन आलं अद्रक आपलं बनणार आहे तर ते बनायची प्रोसिजर ही ह्या महिन्यात होत असते. पण ज्या वेळेला हे बनत असतं त्यावेळेला तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवणार, आळीचा प्रॉब्लेम जाणवेल, करप्याचा प्रॉब्लेम जाणवेल. हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला ह्या महिन्यामध्ये आपल्याला जाणवायला सुरुवात होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित Borgave, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की बाबा आलं अद्रकीच्या तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये काय काळजी घ्यायचं आहे, काय नियोजन करायचं आहे आणि ज्यामुळं की बाबा महत्त्वाचे तुम्ही हे 3-4 महिने पार केला तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही. तुमच्या शेतामधनं मिनिमम तुम्ही घातल्यापेक्षा तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट रिटर्न मिळून तुम्ही बाहेर पडणार आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हेच आपल्याला सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत की बाबा कशा पद्धतीनं हे महत्त्वाचे 2 महिने पार करून आपल्याला यशस्वी आला अद्रकीमध्ये गाठायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर असतील त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग होण्यासाठी जे काय आपण काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की बाबा आला अद्रकीचा तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये महत्त्वाची काय कामं करायचे आहेत. तर त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो की बाबा महाराष्ट्रामध्ये जसं की आला अद्रक सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये होतं आणि छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आला अद्रक होतं. तर ह्या भागामध्ये माझे काही सहकारी काम करतात. जर का तुम्हाला त्यांचं काही संपर्क लागल्यास किंवा महत्त्वाचं, कारण का आत्ता जे काही आपण बरेच मी पुढं शेड्यूल वगैरे सांगणार आहे तुम्हाला, तर हे प्रत्येक प्लॉटनुसार वेगवेगळं असणार आहे. काही ठिकाणी डबल लॅटरल असणार आहे, काही ठिकाणी सिंगल लॅटरल असणार आहे, काही ठिकाणी 2 लाईन असणार आहे, काही ठिकाणी 3 लाईन असणार आहे. तर त्या ठिकाणी प्रत्येक भागानुसार प्रत्येकाची स्टेप वेगळी असणार आहे, साईज वेगळी असणार आहे. तर तुम्ही एक सिम्पल मेसेज करा आमच्या सहकार्याने किंवा बॅक ऑफिसला आमच्या फोन करा. सकाळी 9 ते 6 ह्या वेळेतच कॉल करा. रविवार सुट्टीच्या दिवशी कोण तुमचा फोन उचलणार नाही आहेत, कारण का तिथं लेडीज स्टाफ काम करत असतात. तर त्यांनी तुम्हाला आमच्या ह्यांचा गाईडलाईन्स देतील, तुम्हाला त्यांचा संपर्क क्रमांक देतील आणि तुम्हाला एक चार्ट देऊ आपण तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये नक्की काय कामं करायचे, तर त्याचा आम्ही जास्तीत जास्त बनवू की तुमच्या प्लॉटच्या हिशोबानुसार तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं द्यायचा आम्ही प्रयत्न करू. ह्यामध्ये फर्टिगेशन चार्ट मिळेल तुम्हाला, स्प्रेचा चार्ट मिळेल आणि त्यासोबत काय हार्मोन्स वापरायचे तर ह्याचेसुद्धा गोष्टी तुम्हाला मिळून जातील, ज्यामुळं तुमचा प्लॉट चांगला यायचा, जास्तीत जास्त यशस्वी व्हायचं चांगलं काम तिथं होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आज आता ह्याच गोष्टीबद्दल चर्चा करायची आहे. पण सर्वात महत्त्वाचं पहिलं नियोजन येतं शेतकरी मित्रांनो आपल्याला की बाबा पाणी नियोजन. जसं की मी तुम्हाला म्हटलं की बाबा सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, चांगला पाऊस झालेला आहे आणि बरोबर म्हणजे आलं आपण एकतर मे आणि जूनमध्ये लावतो आणि जुलै ऑगस्टमध्ये चांगला पाऊस झालेला आहे, म्हणजे तिसरा चौथा महिना आपला आणि सप्टेंबरचा महिना येणार आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाऊस जास्त पडू शकतो. तर पडल्यावर आपल्याला पाणी थोडं नियोजन कमी करायचं आहे. आपल्या शेतामध्ये जो काय आपला बेड आहे तर तो बेड पूर्ण गरवला पाहिजे एवढं आपल्याला पाणी द्यायचं आहे. बेडच्या बाहेर पाणी येता कामा नये आणि तो 1 ते 1.5 फुटाचा 2 फुटाचा इंडेक्स आपला प्रॉपर भिजला पाहिजे, एवढं पाणी नियोजनमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. अदरवाईज मराठवाडा विदर्भमध्ये अजून पाऊस जास्त पडलेला नाही आहे दिसतंय आपल्याला, तर त्यांनी पाणी नियोजनाकडे भर द्यायचा आहे. चांगलं 2-3 तास पाणी द्यायचं आहे आपल्याला तुमच्या जमिनीनुसार घातीनुसार, कारण का जेवढं आत्ता पाणी देऊ तेवढं आपले पिकाची डेव्हलपमेंटला खूप चांगला आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आणि भरपूर चांगलं पाणी द्यायचं तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि चांगलं तिथं काम होऊन जाईल. आता शेतकरी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट येते की बाबा ह्यामध्ये आता तुम्हाला मी प्लॉट शेवटी दाखवतो, कारण का आज मी एकटाचा व्हिडिओ करत आहे, तर तुम्हाला मी प्लॉटच्या शेवटी व्हिडिओच्या शेवटी प्लॉट दाखवतो. तर असा चांगला प्लॉट तुम्हाला डेव्हलप करायचा असेल आणि चांगला प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर चांगलं महत्त्वाचं आहे की बाबा प्रॉपर फर्टिगेशन नियोजन असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये काय फर्टिगेशन नियोजन करायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्या आधी त्यामध्ये दोन गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो. बरेच शेतकरी म्हणजे बोरगाव टेक्नॉलॉजी का आपल्यानुसार काय म्हणतो की बाबा आधुनिक टेक्नॉलॉजीनुसार तुम्ही जावा की बाबा प्रत्येक वेळेला बेसल डोस न टाकत बसण्यापेक्षा, कारण का त्याचा लीच आउटचं प्रमाण जास्त असतं, तुम्ही डायरेक्ट ड्रिपनं ॲप्लिकेशन करा. जेवढं आपण ड्रिपनं चांगलं ॲप्लिकेशन करू त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात. हा प्लॉट मागं पूर्णपणे ड्रिपचे ॲप्लिकेशन केलेला आहे आणि बोरगाव टेक्नॉलॉजीनुसार हा प्लॉट केलेला आहे. एकाच प्लॉटवर मी सगळे व्हिडिओ देतोय तुम्हाला. तर ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे शेतकरी मित्रांनो की हे डबल लॅटरल टाकून केले आहेत. वारंवार सांगतोय कारण का कोण नवीन जर का व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहीत असावं म्हणून सांगतोय की डबल लॅटरल केलेलं आहेत आणि 3 लाईन पद्धत केलेली आहे. ह्यानुसार आपण 25,000 डोळे म्हणजे 25,000 रोपं बसवलेले आहेत आपण आणि 25,000 गुणिले 3 किलो एका गड्ड्याचा हिशोब करतो आपण. 15 महिन्यानं 75 टनाचा टार्गेट ठेवून काम करतोय आपण, पण जास्तीत जास्त अचिव्हमेंट 7-8 महिन्यामध्ये मिनिमम 25 ते 30 टन तर आपल्याला मिळायला पाहिजेत. ह्या हिशोबाने आपण इथं काम करत असतो शेतकरी मित्रांनो. तर ह्यामध्ये काम करताना शेतकरी मित्रांनो आता इथं आपण 0 बेसल डोस टाकलेला आहे किंवा 0 वरून खत टाकलेलं आहे. जे काही खत टाकलं आहे ते ड्रिपनं देतो आपण, प्रॉपर फर्टिगेशनच देत असतो. तर आता शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये काय काळजी घ्यायची की आता सुरुवातीच्या काळामध्ये जसं मी सांगितलं की नायट्रोजनचा डोस जास्त लागतो, फॉस्फरसचा डोस जास्त लागतो, पोटॅशचा डोस खूप कमी लागतो, मॅग्नेशियम थोडंफार लागतं, कॅल्शियम नायट्रेटचा डोस एवढा देत नाही आपण हेवी. पण आता सगळं बदलत जातं शेतकरी मित्रांनो. तिसरा आणि चौथा महिना जसा तुमचा लागतो आणि जसं आता मी बसलेलो आहे आणि बेडवर बसलेलो आहे तर माझ्या डोक्याच्या खांद्याच्या वर प्लॉट आलेला आहे आता हा तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये. बऱ्याच लोकांचं थोडं लहान असू शकतं किंवा मोठंही असू शकतात. तर ह्यामध्ये आपल्याला दोन गोष्टीकडे काळजी घ्यायची आहे. ह्याची हाईट न वाढण्यापेक्षा साईडला त्याचे फुटवे चांगले वाढले पाहिजेत आपल्याला आणि फुटव्याबद्दल जो गड्डा आहे तो जोम आहे तो गड्डा जाम असा झाला पाहिजे आपल्याला की बाबा फण्या चांगल्या झाल्या पाहिजे, असा हातात फण्या बसल्या पाहिजेत अशा. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आत्तापासून आपल्याला काळजी घ्यावी लागते, आत्तापासून प्रॉपर फर्टिगेशन शेड्यूल करावं लागतं. बऱ्याच लोकांचं काय होतं शेतकरी मित्रांनो की बाबा मी सुरुवातीला खत टाकलोय, मी सुरुवातीच्या काळामध्ये खत दिलेलं होतं, तर त्यावेळेला परत मी टाकलं, एवढा डोस केलाय. बऱ्याच लोकांचं म्हणतो की साहेब मी 1 लाख रुपये खर्च केला पण माझं 10 टनच निघालं, 15 टन निघालं. तर ह्याच्या मागची कारणं हीच आहे शेतकरी मित्रांनो की त्या पिकाला योग्य टायमिंगला योग्य वेळेला जे पाहिजे तेच द्यायला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर का आपण ते नाही केलं तर तुम्हाला रिझल्ट म्हणावे तसे प्रॉपर मिळणार नाही आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त रिकमेंडेशन करतो की आपण तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशनला जावा आणि मंथ वाईज शेड्यूलनुसार फॉलो करा. तर हे महत्त्वाचं आहे. आता ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो जर का आपण विचार केला तर फॉस्फरस आणि पोटॅशचा डोस आपल्याला खूप चांगल्या प्रकारे लागणार आहे. थोडाफार नायट्रोजन लागणार आहे आपल्या शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे, सल्फर आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट आहे. ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन्स आपल्याला इथं द्यावं लागणार आणि त्याच्या सपोर्टला हार्मोन्सचा सपोर्ट घ्यायचा आहे आपल्याला. आता मी वारंवार हार्मोन्स सांगतो, बोरगावे टेक्नॉलॉजीचे काही हार्मोन्स रिकमेंडेशन करतो. तर आपल्याला आपलं मार्केटिंग करायचं नाही किंवा प्रमोशन करायचं आहे तर ह्या गोष्टीचा भाग नाही आहे. पण आपण जे काही प्रॅक्टिकली एवढं ताकद लावून, एवढं रिसर्च करून त्या प्रॉब्लेमवर फेस करून, कारण का समजा तुम्ही जेवण बनवलं आहे, तुम्ही भात चांगला बनवला आहे, त्यात कांदा घातला आहे, लिंबू घातला आहे, मसाला भात केला आहे, पण त्यात मीठच नसेल तर तुम्हाला चव लागणार आहे का? नाही लागणार. त्याचप्रमाणे पिकाला सगळं मिळतंय, पण त्याला त्या गोष्टीचा हार्मोन्स क्रिएट झाला, हार्मोन्स सिक्रेशन झालं तर त्याला जो सपोर्ट मिळणार आहे तो ह्या बोरगाव टेक्नॉलॉजीचा तुम्हाला हार्मोन्समधून मिळत असतो. त्यामध्ये फार्मराईज आहे, इन्स्प्रिन आहे, स्टार्टअप आहे. ह्या प्रत्येक हार्मोन्सचं एक पर्टिक्युलर कॅरेक्टर आहे. सॉईल बायोलॉजी डेव्हलपमेंट करणं असू दे, सॉईलच्या इंडेक्समध्ये काम करणं असू दे आणि तिथून अपटेक करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सेम तसंच स्प्रेमध्ये मी ते पुढं तुम्हाला सांगतो. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो आता आपल्याला जास्तीत जास्त फर्टिगेशन करत असताना 05234चा वापर करायचा आहे. जी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅश या दोन गोष्टी मिळून जातात. सिम्पल आहे की ज्यांना कोणाला आता ह्या गोष्टी समजणार नाहीत, कारण का मी थोडे डीप व्हिडिओ बनवत असतो, कारण का आपला शेतकरी, सामान्य शेतकरी हुशार झाला पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत, त्यामुळे डीप व्हिडिओ बनवतो. पण ज्यांना कुणाला समजत नाही त्या गोष्टी, तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, तुम्हाला चार्ट येऊन जाईल, त्या चार्टप्रमाणे तुम्ही फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो की ह्यामध्ये 05234चा वापर करायचा आहे आपल्याला, त्याचबरोबर 13-045चा वापर करायचा आहे. ह्या दोन गोष्टीमुळं तुमचा एक फॉस्फरस पोटॅश पण मिळेल, थोड्या प्रमाणात नायट्रोजन मिळेल आणि पोटॅशचा डोस पण तुमचा चांगला होऊन जाईल. तर त्याचं कॅल्क्युलेशन तुमच्या झाडाच्या याच्यानुसार, तुमच्या प्लॉटच्या इश्यूनुसार तुमचं कॅल्क्युलेशन करून ते देण्यात येईल तुम्हाला. त्याच्या सपोर्टला अल्टरनेट आपण मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकतो, थोड्याफार प्रमाणामध्ये फेरस देऊ शकतो, फेरसचे खूप चांगले रिझल्ट येतात आपल्याला. आणि मायक्रोन्युट्रिएंट लागत असल्यास इथं मायक्रोन्युट्रिएंट दिलं तरी खूप चांगलं होऊन जातं. अल्टरनेट पॅरलल कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये, त्यासोबत बोरॉन द्यायचं आहे. बोरॉनही खूप चांगलं काम करत असतं, खूप चांगले रिझल्ट येत असतात त्याचे. फुगवणीसाठी बेसिक त्याचं खूप चांगलं महत्त्व असतं, तिथं बोरॉन द्यायचं आहे आपल्याला. हे पहिल्या दोन डोसमध्ये कव्हर करायचं आहे. आणि तिसऱ्या चौथ्या डोसमध्ये समजा तुमची वाढ होत नसली, कमी होत असली तर 24-24-0चा वापर करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी आपण अमोनियम सल्फेटचं सांगतो, पण 24-24-0मुळं काय होत असतं की बाबा नायट्रोजन पण मिळतं तुम्हाला, सल्फेट पण मिळतं आणि फॉस्फरस पण मिळतं आणि फुटवे व्हायला तर खूप चांगलं त्याचं काम होत असतं. पण ते बॅलन्समध्ये द्यायचं असतो आपल्याला, अतिशय चुकीच्या पद्धतीनं द्यायचं नाही आहे. तर हे झालं शेतकरी मित्रांनो की फर्टिगेशनमध्ये ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. प्लेन पोटॅश पण देऊ शकतो, 0-0-50 पण देऊ शकतो, MOP पण देऊ शकतो. तुमच्या भागानुसार, तुमच्या गरजेनुसार, तुमच्या एरियानुसार, तुमच्याकडे काय अवेलेबल आहे त्यानुसार आपल्याला फर्टिगेशनमध्ये चेंजेस करायचे आहेत. ह्याच्यासोबत हार्मोन्स जे काय म्हटलं तर हार्मोन्स पण थोडे द्यायचे आहेत. त्यामध्ये फार्मराईज द्यायचं आहे तुम्हाला एकरी 2 किलो, अतिशय चांगलं रुटिंग हार्मोन आहे, सॉईल बायोलॉजी सुधारते, फुटवे करायला, गड्डे व्हायला आणि कुठं स्टंप आपला थांबून राहतं तर त्याला जर्क द्यायला खूप चांगलं काम करतं. त्याचबरोबर इन्स्प्रिन महत्त्वाचं चांगलं काम करत असतं. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. काही ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला आता ह्याच्या पॅरल तुम्हाला सांगतो की बाबा विल्टिंगसारखा प्रॉब्लेम दिसू शकतो आपल्याला, की स्पॉट रॉट दिसू शकतात काही ठिकाणी. मी आता तो शेवटी दाखवतो तुम्हाला की काही ठिकाणी होत असतं, तर त्या ठिकाणी किंवा आपण डायरेक्ट ड्रिपनं फ्री फायर 1 लिटर सोडून द्यायचं आहे एकरी. ह्यामुळं काय होतं की तिथलं डिसइन्फेक्शन करायचं काम होतं प्रॉपर, तो एरिया ती जागा तिथलं डिसइन्फेक्शन होतं, म्हणजे जे काही तुमचे स्पोर तयार झालेले आहेत तर ते स्पोरला तिथल्या तिथं जाळायचं काम करतं, स्पोर थांबवायचं काम करतं. त्यामुळे डिसइन्फेक्शन होऊन तुमचं ते रोग थांबून जाईल, कुठेही तुमचं विल्टिंग वाढणार नाही, फ्युझॅरियम विल्ट पण वाढणार नाही आणि हे पण वाढणार नाही. तर तिथल्या तिथं ते चांगलं अतिशय चांगलं होऊन जातं. काय होत असतं आता शेतकरी मित्रांनो, दोन्ही ठिकाणी दोन सिच्युएशन होतात. ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडला आहे त्या ठिकाणी जास्त पावसामुळे तुम्हाला फ्युझॅरियम विल्ट दिसू शकतो आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पण आर्द्रता वाढलेली आहे, ढगाळ वातावरण आहे, त्या ठिकाणी सुद्धा हे स्पोर ॲक्टिवेट होऊन तिथे आपल्याला प्रॉब्लेम दिसू शकतो. त्यामुळे त्याचा वापर करायचा, अतिशय चांगले तुम्हाला तिथे रिझल्ट मिळून जातात. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा ह्यामध्ये बुरशीनाशकचा वापर करायचा नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघतोय की बाबा वेगवेगळे बुरशीनाशक सोडतात मार्केटमध्ये मिळणारे, पण त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये परत आपली सॉईल बायोलॉजी डिस्टर्ब होत जाते, भविष्यात हळूहळू आपणच नुकसान करत जातो. ट्रायकोसुडोचा वापर करू शकतो, मग त्यावेळेला आपल्याला फर्टिगेशन थोडं ब्रेक करायचं आहे, ट्रायकोसुडोचा वापर करायचा आहे, त्यासोबत तुम्ही अजून कुठला बॅक्टेरिया सोडणार असला तरी तेही ब्रेक करायचं आहे. अल्टरनेट पहिला ट्रायकोसुडो सोडून घ्यायचा आहे, ते सेट झाली की मग परत तुम्ही दुसरे बॅक्टेरिया सोडू शकता. पण प्रॉपर फर्टिगेशनकडे लक्ष असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे झालं फर्टिगेशनच्या विषयी शेतकरी मित्रांनो. सेम तसंच आपल्याला स्प्रे नियोजनमध्ये काळजी घ्यायची आहे. स्प्रे नियोजनमध्ये काळजी घेत असताना शेतकरी मित्रांनो की बाबा आता तुम्हाला येणारे प्रॉब्लेम कुठले कुठले आहेत, तुम्हाला करपा येणार आहे, त्यानंतर बॅक्टेरियल करपा येऊ शकतो, काही ठिकाणी बॅक्टेरियल स्पॉट येऊ शकतात, त्याचबरोबर तुम्हाला येऊ शकतं आळीचा प्रॉब्लेम येऊ शकतो थोड्या प्रमाणामध्ये, थ्रिपचा प्रॉब्लेम नसणार आहे आता पावसामुळे, माईटचा प्रॉब्लेम नसणार आहे तुम्हाला, किंवा फक्त सिम्पल असते तुडतुडे आणि मावा कुठं राहू शकतो. त्यामुळं फक्त लागणार आहे तुम्हाला आळीचं. आळीमध्ये तुम्ही सोपं स्वस्तात मस्त येतं, प्रोक्लेम येतं, कोरॅजन स्वस्त झालेलं, आता कोरॅजनचा वापर करू शकता तुम्ही. साधे साधे कोणतीही औषध तुम्हाला घ्यायचे किंवा एकरी त्याचा 200 ते 300 रुपये खर्च असेल, ह्याच्या पलीकडे आपल्याला जायचं नाही आहे. एवढ्या खर्चातच तुम्हाला मॉलिक्यूल तिथं वापरून घ्यायचं आहे. पण चांगला मॉलिक्यूल वापरायचं तुम्हाला करप्यामध्ये, म्हणजे बुरशीनाशकासाठी तुम्हाला चांगलं वापरायचं आहे. कुठलं पण असू दे. आता भुरीचा प्रॉब्लेम जिथं पाऊस पडून ऊन जास्त व्हायला तिथं नकळत तुम्हाला भुरी दिसू शकते, पण मेजर करपा आणि बॅक्टेरियल करपा इथं तुम्हाला दिसणार आहे. तर हेवी इन्फेक्शन असेल तुम्हाला तर कासुबी कोसाईड ह्यासारखे कॉम्बिनेशन घेतला तरी खूप चांगले दिसू शकतात. त्यामध्ये व्हॅलिडामायसिन काही ठिकाणी, आता कासुबी कोसाईड घेतला तर त्यामध्ये कासुबीमायसिन हे अँटीबायोटिक झालं, तसं तुम्ही दुसरा आणि कुठला घेणार आहे तर त्यामध्ये व्हॅलिडामायसिन वापरला तरी तुम्हाला चालू शकतं, किंवा त्याच्यासोबत 2-ब्रोमो 2-नायट्रो किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन वापरला तरी तुमचे हे स्पॉट करपा किंवा बॅक्टेरियल जे काही होत असतं त्याचं कंट्रोल तुम्हाला मिळून जातं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो स्कोर टिल्डचं कॉम्बिनेशन मिळतं मार्केटमध्ये, व्हेस्पा तो मॉलिक्यूल चांगला आहे, फॉलिक्युअर चांगला आहे, फॉलिक्युअर प्लस सल्फर ह्याचं कॉम्बिनेशन मिळतं मार्केटमध्ये, ते चांगलं आहे. ॲमिस्टार टॉपचे रिझल्ट चांगले मिळतं आणि कस्टोडिया मार्केटमध्ये मिळतं, त्यामध्ये ॲमिस्टार प्लस फॉलिक्युअर कॉम्बिनेशन असतं.
हे मॉलिक्यूल मार्केटमध्ये खूप चांगले काम करतात. ह्याच्यासोबत बोरगाव इंडस्ट्रीजचं कॅल्क्युलेट आहे, जे तुम्हाला तिन्ही गोष्टीसाठी काम करतात, दावणी, भुरी, करपा ह्या तिन्हीसाठी अतिशय चांगलं काम करतात. तर ह्याचा वापर जरी केला तुम्ही तरी चालू शकतात, जे करपा स्पॉट करपा येऊ शकतात. तर तुम्ही तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊ शकता. आळीसाठी तुम्ही एखादं कीटकनाशक, बुरशीसाठी फंगिसाईड आणि त्याच्यामध्ये पॅरलल हार्मोन्सचा वापर केला तर अतिशय चांगलं येतं. ह्यामध्ये बोरगाव टेक्नॉलॉजीचा 7 Race आपण रिकमेंडेशन करतो वारंवार शेतकरी मित्रांनो, की तुम्ही महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा 7 रेसचा स्प्रे घ्या, ज्यामुळं काय होतं की बाबा ज्या गोष्टीमुळे डॅमेज होत असतात, पहिली गोष्ट महत्त्वाची की बाबा करप्यामुळे डॅमेज झालेला आहे, आळीमुळे डॅमेज झालेला आहे, कुठं तर सॉफ्ट रॉट झालेला आहे, फिजिकल डॅमेज झालेला आहे, डॅमेज कंट्रोलिंग पटकन होतं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की पिकाची वाढीसाठी बाबा किंवा फोटोसिंथेसिस क्रिया असू दे, त्याची वाढ असू दे, काही वेळेला सुरळी अडकून राहते, बऱ्याच वेळेला बघतो की लवकर सुरळीतनं बाहेर पडत नाही, पान व्हायला रूपांतर होत नाही, तर ते असू दे. आता सूर्यप्रकाश कमी असतं, त्यातनं पण फोटोसिंथेसिस क्रिया फास्ट करण्यासाठी ह्या एक आणि एक गोष्टीसाठी 7 Race काम करतात शेतकरी मित्रांनो. एक फक्त 15 लिटरला 5 मिलीचा डोस आहे, 0.3 मिली पर लिटरचा डोस आहे. अतिशय चांगले रिझल्ट आहेत, बरीच लोकं वापरत असतात, तुम्ही एकदा वापरून बघा. जर का तुम्हाला कुठं मिळालं नसल्यास तुम्ही Amazonवरून सुद्धा घेतला तरी तुम्हाला ते मिळून जातं, अतिशय चांगला रिझल्ट मिळतो. तर त्याचा वापर करायचा आहे किंवा पॅरलल अदर कुठलाही तुम्ही हार्मोनचा वापर केला तरी स्प्रेमध्ये चालू शकतात, पण बेसिक जास्तीत जास्त तुम्ही 7 रेसचा वापर करा. स्प्रे हे आठवड्यातनं एकदा एखादा डोस सफिशियंट आहे, तुम्ही 2-3 स्प्रे मारायची काही गरज नाही. फक्त हेवी इन्फेक्शन असलं तर 2-3 स्प्रे मारा, 2 मारावे लागतील, पण तुमचं कमी इन्फेक्शन असलं तर आठवड्यातनं एखादा स्प्रे तुम्हाला सफिशियंट आहे, तेवढा स्प्रे घ्या तुम्ही, त्याच्यावर काही जास्त जाऊ नका. हे झालं शेतकरी मित्रांनो स्प्रेच्या बाबतीत. ह्यामध्ये तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहेत, चांगलं बुरशीनाशक, चांगलं कीटकनाशक आणि चांगलं हार्मोनचा वापर करायचा आहे. ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे की अजून तुम्हाला सांगायचं आहे की बाबा ओळखून तुम्ही चांगला मॉलिक्यूल घ्या. तुमच्या भागातील जे काही दुकानदार दादा असतील, तुमचे कन्सल्ट असतील किंवा आमचे काही सहकारी असतील तर संपर्कात राहून घ्या. रिपेअर झालं पाहिजे पटकन, त्याचं कंट्रोल आपल्याला मिळायला पाहिजे, ह्या गोष्टीकडे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तिसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, भर लावणे हे खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्या महिन्याच्या शेवटीच आपल्याला भर लावायचा आहे किंवा तिसऱ्या चौथ्यामध्ये तुम्ही गेला तर तिसऱ्याच्या सुरुवातीला किंवा 15 दिवसाच्या आत 2.5 महिन्याचा असताना तुम्ही भर लावणं हे खूप गरजेचं आहे. भरीमुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला जो गड्डा आहे आपला किंवा बाबा ऊसाचा गड्डा, आल्याचा गड्डा आहे, तर तो गड्डा फणी व्हायला प्रॉपर आणि व्हर्टिकल डेव्हलप व्हायला हे मातीचा इंडेक्स त्याला लागतो. तर जेवढं आपण चांगलं भर करू, 3-4 जेवढी भर करू तेवढं आपल्याला त्याचे रिझल्ट हे चांगले मिळत असतात. तर त्याची काळजी आपल्याला तिथं घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. आता दुसरं महत्त्वाचं की काही ठिकाणी पावसामुळे जर का साचून राहिलं असलं जमिनीमध्ये तुमच्या पाणी, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे आणि पाणी निघत नाही आहे, तर तिथं तुम्ही पाट करून <coughs> चर करून पाणी काढून घेणं गरजेचं आहे. आणि तिथं लगेच तुम्ही काय करायचं की सिंगल सुपर फॉस्फेट मिळतं आपल्याला मार्केटमध्ये, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं, त्यासोबत सल्फर घ्यायचा आहे. 1-2 पोते सिंगल सुपर फॉस्फेटचे घ्या आणि 1-3 किलो सल्फर घ्या. तर हे दोन्ही मिक्स करून त्या भागामध्ये टाकायचे, जेणेकरून तिथलं रान पटकन हडकू दे. जर का ते पाण्यामध्येच राहिलं तसंच राहिलं तर आलं आतल्यात कुजून जाईल तुमचं आणि ते तिथं तुम्हाला काहीच मिळणार नाही, ते खराब होऊन जाईल. तर त्यासाठी तिथं ती ट्रीटमेंट घ्यायची आपल्याला. बाकी दुसरं की तणनाशक तुम्ही वापरू शकता. जर का तुमचा पाट मोठा आहे आणि तुम्ही कॅप घालून किंवा बुट्टी घालून स्लो मारत येऊ शकत असला तर फक्त पॅराकॉट मारायचं आहे आपल्याला, दुसरं कुठल्याही कीटकनाशकला तणनाशकला जायचं नाही आपल्याला.
मारू शकताय. अदरवाईज भांगलून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कंटिन्यू भांगलणं हे खूप गरजेचं आहे. तर त्याला इलाज नाही आहे, कंटिन्यू भांगलायलाच पाहिजे. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. आता थोडं प्लॉटवर फिरून मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो की बाबा काय आपल्याला कंट्रोलिंग करायचे आणि काय मेजर घ्यायचे ते आपल्याला. शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. जे मी वारंवार सांगतो की बाबा बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण की 3 लाईन पद्धत केलेली असते. तर सुरुवातीच्या काळामध्ये जसं लावलो आहे ह्याच प्लॉटचे शेतकरी मित्रांनो सगळे व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर का एकाच ठिकाणी हे सगळे व्हिडिओ पाहिजे असले तर तुम्ही आमच्या वेबसाईटला जाऊ शकताय. आणि वेबसाईटवर शेतकरी मित्रांनो तुम्ही वेबसाईटवर गेला आणि तिथं बोरगावे टेक्नॉलॉजीवर क्लिक केला तर तिथं तुम्हाला आल्याचा फोटो दिसतो. त्या आल्याचा फोटो क्लिक केला तर सगळे आल्या अद्रकीमध्ये तुम्हाला फोटो व्हिडिओ सगळे मिळून जातात. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की बाबा कशा पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. खूप मोठा प्लॉट आहे हा. तर पूर्ण एकसारखं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला हे सांगितलं आहे की बाबा 3 लाईन परत केलं आहे, मध्ये ट्रॅक्टर जायला आणि सऱ्या सोडायला हे केलं आहे. मी मगाशीपासून तुम्हाला जे काही सांगतो की बाबा भर लावली पाहिजे प्रॉपर. तर आता तुम्ही बघू शकता की बाबा कशा प्रकारे आपली इथं भर असते. खूप चांगल्या प्रकारे भर लावली जाते. त्या भरीचा फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो आपल्याला की बाबा प्रॉपर त्याचं हे मिळून जातं की बाबा त्याला जे फुटवे पाहिजेत आपल्याला आणि प्रॉपर इंडेक्स जो खाली भरायचा आहे तर ते महत्त्वाचं असतं. आता आल्या अद्रकीमध्ये महत्त्वाची काय गोष्टी आपल्याला की फुटवे चांगले पाहिजेत. आता शेतकरी मित्रांनो आता इथं बघू शकता की बाबा हा एक गड्डा आहे पण त्याला पण किती चांगले फुटवे झालेले आहेत तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही आता भर बघू शकता ऑलरेडी किती मोठी लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो जस्ट आत्ता ह्याला 2.75 महिने झाले आहेत, बऱ्यापैकी 3, 2.75, 3 महिन्याच्या आसपास हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता त्याची उंची कशा प्रकारे झालेली आहे, चांगली झालेली आहे, प्लॉट एकसारखा आहे. आता कुठं कुठं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा पिवळेपणा दिसू शकतो. तर हा मेजर आता इथं पाऊस जास्त झालेला आहे त्यामुळं इथं थोड्याफार प्रमाणात इथं आता बॅक्टेरियल स्पॉट करपा हे येत असतात. तर ह्याला आपण कंट्रोलिंग आता स्प्रेमधनं घेणार आहे. काही ठिकाणी हे सॉफ्ट रॉट दिसतात, मी जसं तुम्हाला म्हटलं की हे सॉफ्ट रॉट दिसतात आणि दिसणारच. तर ह्याला फ्री फायरची आपली आळवणी करून घ्यायची आहे इथं मेजर, किंवा ड्रीपनं सोडला तरी चालू शकतं. तर ह्या अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे मॅनेजमेंट करावं लागतं. आता तिथं शेतकरी मित्रांनो खाली पूर्ण उतार आहे, तिथं ते दादा पाणी काढत आहे शेतकरी मित्रांनो. तर तिथं जिथं जिथं पाणी साठणार आहे तर तिथं आपल्याला पाणी काढून घ्यायचं काम करावं लागतं. आणि मेजर तिथं लगेच तुम्हाला मी मगाशी म्हटलं की बाबा सल्फर आणि सिंगल सुपर फॉस्फेट ह्याचं लगेच हे करून घ्यायचं तुम्हाला, विस्कटून घ्यायचं तिथं. त्यामुळं काय होईल की तिथला स्पॉट थांबून जाईल आणि रान हडकून चांगलं हे होईल. आता मध्ये तणकाट बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशामध्ये कॅप घालून पॅराकॉट मारला तर चालू शकतं, पण प्रॉपर प्रोटेक्शनमध्ये करायचं आहे तुम्हाला. इथं कुठलीही निष्काळजीपणा करायचं नाही आहे आणि ह्याचं रिझल्ट तुम्हाला प्रॉपर मिळायला पाहिजेत. अदरवाईज वारा हा आहे किंवा कसं तर मारत गेला आणि ते झाडावर उडलं तर त्याचा आपल्याला खराब होऊन जातं, आपलं प्लॉट खराब होऊन जाऊ शकतो. त्यामुळे तिथं व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आपल्याला.
ओव्हरऑल प्लॉट कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. असे प्लॉट तुम्हीही करू शकता शेतकरी मित्रांनो, हे आता अवघड काय नाही आहे. फक्त योग्य वेळेला योग्य टायमिंगला जे काही प्रॉपर युटिलाइज करायचं आहे की फर्टिगेशन द्यायलो आहे आपण, स्प्रे द्यायलो आहे, ह्याचं प्रॉपर ट्रीटमेंटमध्ये तुम्ही केला आणि योग्य वेळेनं केला तर सुंदर तुम्हाला सुद्धा असा रिझल्ट मिळून जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता की ह्याचा हे फायदा खूप होतो शेतकरी मित्रांनो, की मोठे प्लॉट ज्या वेळेला असतात आपल्याला तर असा आपण रस्ता सोडून करून घेतलं तर खूप चांगलं आपल्याला त्यामध्ये होऊन जातं. आता बघू शकता की किती सुंदर असा हा प्लॉट आहे. दुसरा अजून एक महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला असं तुमचा चांगला प्लॉट असतो तर त्यावेळेला एखादं भूताचं बुजगावणं उभा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण का निगेटिव्ह एनर्जी बऱ्याच ठिकाणी दिसत असते आपल्याला. तर त्याला रोखण्यासाठी आता सायन्सच्या युगात ह्या गोष्टी पटत नाहीत, आपल्याला बोलायलासुद्धा चुकीचं आहे, पण थोडंफार त्या गोष्टीवर पण ट्रस्ट ठेवून मनाच्या शांतीसाठी तेवढं थोडं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे सुंदर हा प्लॉट तुमचाही डेव्हलप होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, नक्की ट्राय करा. बोरगाव टेक्नॉलॉजीची आमची मुलं तुम्हाला नक्की मदत करतील. जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू चांगलं मार्गदर्शन करायचं. तुमचंही प्रेम, सहकार्य, मार्गदर्शन असंच असू देत, सगळ्यांचं प्रेम असंच आपण चांगलं चांगलं काम करतो राहूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.